ते काय त्यांनी काय हे करत सहकार्य करत.
सर का?
काय सुरळीत आहे म्हणला का?
घ्या इकडे उचलून हे करून म्हणते, मुलगीला सोडायचं आहे ना. दो जण जाने वाले हैं.
साहेब, किती गाड्या सकाळपासून सुटलेल्या आहेत? संपाचा काही परिणाम जाणवतो आहे का?
सध्या तरी आम्ही इथं सोलापूर आगारामध्ये मी व माझे सर्वच अधिकारी, आगार व्यवस्थापक, आम्ही सर्व सोलापूर आगारातच आहोत. सकाळपासून आमच्या ज्या काही नियोजनाप्रमाणे बसेस होत्या त्या सर्व बसेस आम्ही मार्गस्थ झालेल्या आहेत. सध्या 10 वाजेपर्यंत तरी सर्वच बसेस रवाना झालेल्या आहेत. योगायोगानं आम्ही गौरी गणपती यात्रेसाठी काही बसेस ऑलरेडी रद्द केलेल्या होत्या, त्यामुळे सुद्धा त्या बसेस त्या सध्या त्या पण 2-1 बसेस मला वाटतं गेलेल्या आहेत ऑलरेडी. अशी सध्या आमची इथली वाहतुकीची परिस्थिती आहे.
सकाळपासून तुम्ही सांगतात की आपल्या बसेस बाहेर पडलेल्या आहेत, मात्र कर्मचाऱ्यांनी काय संपाचा इशारा दिला होता, त्याचा काही परिणाम जाणवत आहे का? समजा जरी कर्मचाऱ्यांनी संप केला तरी कशा प्रकारचं नियोजन असणार?
सध्या तरी आम्ही परिस्थितींवरती लक्ष ठेवून आहोत, कर्मचाऱ्यांशी बोलत आहोत आणि त्यांच्याही काही जे काही हे असतील त्यावरती आम्ही हे करत आहोत. तर सध्या तरी आम्ही फक्त लक्ष ठेवून आहोत परिस्थितीवरती.
काय संपाचा इशारा तुमच्यापर्यंत आलेला आहे का? काय कागद, नोटीस काहीतरी दिला असेल संघटनेने?
सदर विभागीय पातळीवरती धरणे आंदोलनाची फक्त दिलेली आहे त्यांनी, बाकी काही नाही दिलेलं आहे. ठीक.